आई, ही ऊस काय इकडे लावलाय वय का कडेला?
आव.
किती बारीक बी हाय.
अगे ऊस आहे का?
ऊसच आहे की.
अगं ते घास आहे की.
ऊसात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
हं, बाई तसंच काढशील आहे का माहिती?
ऊसच आहे की.
नाही गा, ऊस आहे नाही गा, हे घास आहे हा.
घास आहे.
नवऱ्यानं मागून लावला या.
ऊसासारखं दिसायला की बघा की काय सुद्धा फरक नाही.
परस्पर आल्यावर काढून टाकशील असलं काय बी लावलेलं.
मी मी कशाला काढत बसू माय, मला काय करायचंय?
ऊसच ऊस आहे, दुसरंच गवत आहे म्हणून.
मी उगा माहिती करून गेले वा.
मग हे काय व हे बघ की कांड्या कशा आहेत ते, ह्या कांड्या आहे का?
मग ऊसाला बी बघा बरं कशा कांड्या आहेत.
ऊसाला बी बघ कांड्या असतात आणि हे बी वेगळं असतं आणि ही वेगळं असतं या.
आणि ह्याचं काय करायचंय वा?
आपल्याला गावरान गाय घ्यायची गावरान.
गावरान गायचं आणि ह्याचं काय आहे मग?
आता खायला आहे की बाई, चारा आहे की.
तसं म्हणा की गावरान गाय घ्यायची म्हणायला म्हणून म्हणलं.
गावरान गाय घ्यायची आणि घास आहे चारायला.
गायला का?
हा.
होय.
मग दुधाची घ्यायची आता
गाय घ्यायची का मग?
म्हणून लावलं या.
चारा का गायचा?
हा, गायचा चारा हा योखी घास योखी हाय का योखी योख ह्याच्यात आणि ह्याच्यात किती बदल आहे बघ. हे हाय का पानात?
हो.
हाय का? आता तरी ओळख करून घे रोज उली उली.
झाली ओळख आता.
मग काय आहे तर. अगं येड्या पुरी, कवा आलीच तर टाकशील घास हाया, उपटून टाकून देशील.
नाही माय, मी कशाला रानात येत बसले, मला लय रानात यायचा कटाळा हाय आधीच.
तुला माहिती ना पाहिजे उगाचच का हाय ग, उगाचच येड्यावानी करतीस काय बी उपटाय बघतीच.
नाही, मी नाही उपटीत. आता कळालं की मला घास लावलाय.
जनावरा डोरा घ्यायच्या तर आपल्याला गाई म्हशी घ्यायच्या तर म्हणून तर लावला की ऊस.
कुठं घ्यायचं आता आणखीन तर नाही तर की आपल्याला.
अगं घेण्यामुळे तर लावला की ऊस ही, हाय का माहिती?
बर.
घास एवढा मोठा लावला पुन्हा ऊसाच्या पुन्हा वाड निघत आहे अजून.
ह्याचं बी वाडा असतंय.
हा, ही जनावरला खायला असतंय की ही वाड.
होय. चांगलं आहे की मग, लय मोठा आहे की जनावर घ्या मग दोन चार गाय.
माहिती करून घ्या जावं लागतंय. घ्यायच्या तर मग त्याच्यामुळे वाडा कोणाला आता यंदा हालू द्यायचं नाही वाडा आपल्या कोणाला सध्या एक एक का ऊसाचं वाडा हालू द्यायचं नाही एक बी.
हो.
कुणी बी येऊ जा महागारी धाडाचे लय येतात लोक न्यायला, बाहेरच्या बाहेर नेतेत.
हा.
किती बी असू जा त्यांच्यापाशी, पण ते नेतातच लोकाचं.
फुकट लोकाला कशाला द्यायचंय घरी जनावर असल्यावर.
नाही बाई आता द्यायचं, गेल्या वर्षी दिलं होतं आम्ही, आता यंदा नाही द्यायचं. जनावर ढोर लागत आहे आपल्याला, दुधाची म्हैस लागती, गाय लागती, या लेकरू हाय आपल्या घरी आता. आता वाटाघाटी करायची नाही, आपलं आपलं द्यायचं लोकाचं आणायचं पुन्हा.
मग एवढा घास बस होतोय का जनावरायला?
अजून काय की तिकडं चल तुला धावते तिकडं हाय.
होय, तिकडे बी लावलाय का?
मग लय लागला की हुक्या उसावणी आलाय.
होय. माय मग मोठा आहे की हो.
हा, तिथून तिथून लावलाय ते बघ, तिथून लावलाय हाय का?
हो.
आणि मी म्हणाले ऊसच आहे हे.
आता शेळ्या घ्यायच्या, आता गाय घ्यायची, म्हैस घ्यायची आपल्याला. हे म्हणून तर लावलंय, तिकडं लावलंय असलं झाड त्या ह्याचं शेवऱ्याचं. हा.
शेवरे बी खातेत का?
शेवऱ्या बी खात्या शेळ्या. शेळ्या पाय हाय ती. जरा हुशार हो आता तरी, येड्याने वागू नको आता तरी.
हो, हाव की शिकवायला तुम्ही.
काय करावं, किती बरा शिकवावं.
सांगितल्यास शिकत आहे.